गर्णिकीचा राजा हा गरीब घरचाच बैल आहे, पण त्यांच्याकडं त्यांनी बरंच काय विकलं बैल नावात आणायसाठी. तसं आपल्याकडे विकायला काहीच नाही की.
<laughs>
नाहीतर तेवढं पण आपण केलं असतं, कारण आपल्या बैलावर आपला विश्वास आहे. आपण तेवढं पण काय शेरड मेंढर असते तरी विकलं असतं, भलं काय दुसरे काय असते तरी विकून पैसा उपलब्ध करून त्याला पळवलं असतं, पण आपल्याकडे विकायलाच काय नाही.
म्हणजे bakasur हे असे म्हणजे चंदर बिंदर सिरसोडीचं अशा गाड्या लागल्या होत्या मोठ्या, आणि त्यात आमची गाडी लागली होती.
पर पोराला नाद लागल्यापासून पोरानं आणला बैल खोंड, आणि तिथनं सांभाळणे माझ्याकडेच आहे, मी सांभाळतो त्याला. अवताची बैल पहिली मी हाणली ती, पण अपंग झाल्यापासून सगळं सुटलं होतं. मोठ्या बैला की जसा बैल जर लागला का नाही तसा ते बैल चालणार आहे आणि नाव गाजवणार आहे.
पण ह्या बैलासारखी गती नाही कुठल्या बैलाला. बैल आतनं लागला गाडीवर का गाड्या मारणारच बैल.
तर पहिलं कसं माहित आहे का, आपली परिस्थिती जरा नाजूकच असल्यामुळं का ना पैशा वाचून आपण म्हणजे की देतो म्हणतात, आणि ज्यावेळेस आपण फोन करायला आला ह्या मैदानाला होईल का नियोजन, तर झालंय नियोजन म्हणतात. 100% आपल्याला माहिती आहे आपला बैल त्यांच्या बैलाच्या तोडीस पळणार म्हणून, पण त्यांना खाली.
नमस्कार दादा, सर्वात प्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव हर्षद दादा शेंडगे. माळशिरस मधलं आमचं रेडे म्हणून एक गाव आहे. येत आहे.
सगळ्यात आधी मला पहिल्यांदा हे सांगा की तुम्हाला हा नाद लागला कसा?
नाद म्हणजे आता शर्यत चालू झाल्या, जरा शर्यतीचं फॅड निघालं होतं, सगळी बैल युट्यूबला हे सगळीकडे शर्यती बिनजोड, त्यातल्या त्यात बऱ्याच सारख्या व्हिडिओ हे असल्यामुळे ते असं वाटत जायला आपल्याकडे पण हे असं असावं, एखादं वासरू असावं म्हणून डोक्यात येत होतं, पण कधी धाडस नाही केलं. पण शर्यती बघत बघतच नाद लागत गेला, सारखं ते मथुरचं नाव ऐकायचं, ह्या असं बऱ्याच बैलांचे नाव ऐकत ऐकत मग नाद लागतच गेला शर्यतींचा.
म्हणजे काही नामांकित बैलांचं तुम्ही नाव ऐकले किंवा युट्यूब बघितलं, ह्याच्याकडून तुम्हाला नाद लागत गेला. आता तुमच्याकडं हा बैल आहे, नाव काय आहे बैलाचं?
गरुड.
गरुड बैल. ही घरच्याच गायचं आहे का तुम्ही विकत घेतलेला आहे?
आपलं एक मित्र होतं नातेपुते पोलीस स्टेशनला, सचिन भोसले म्हणून, त्यांच्या बसले वासरू आहे.
म्हणजे कसं काय, म्हणजे तुमच्याकडे कसं घेतलं तुम्ही काय?
असंच आम्ही एकाच पोलीस स्टेशनला दोघ जण होतो. मग त्यांच्या घरच्या गायचं होतं वासरू हे. बोलत बोलत विषय झाला की यायला पण हे विकण्यापेक्षा पळवूया म्हणलं. मग चालतंय म्हणलं, पळवू म्हणलं. मग आलो आपण घेऊनच आलो.
आता तुम्ही तुमच्या बोलण्यात आलं की तुम्ही एकाच पोलीस स्टेशनला होता, म्हणजे तुम्ही ह्याच्या आधी काय करत होता?
होमगार्डची नोकरी करत होतो मी नातेपुते पोलीस स्टेशनला.
आणि आता पण करताय का म्हणजे कसं?
नाही, आता मी वर्ष झालं एक ते सोडलं या, माझे मुंबई पोलीस मध्ये निवड झाली आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे ते होमगार्ड सध्या बंद आहे.
हा हा
तर जॉईनिंग डेट काय अजून आली नाही, पण येईल ह्या 2-4 दिवसात जॉईनिंग डेट.
तुम्ही ज्यावेळेस घेतला त्यावेळेस वय काय होतं बैलाचं?
बैलाचं एक 7 महिने वय होतं, 7-8 महिने.
हा हा काय बघून घेतला म्हणजे कसं काय तुम्हाला वाटलं म्हणजे घ्यावं?
आता बैल घेतला म्हणजे शा माणसाच्या पारखीवर बैल घेतला. हे ते साहेब आम्हाला बोलल्यानंतर आम्ही दोघ जण बघायला गेलो साहेबांच्या घरी. मग हे आमच्या मामाचा मुलगाच आहे. हे आमचं पाहुणं म्हणलं की आपल्याला चालतंय वासरू, आणा तुम्ही आपल्या घरी.
पाहुणं म्हणजे त्यांना म्हणजे ते काय करतात आता तुमच्याकडे?
हे स्वतः गाडी चालवतात आणि ह्यांच्याकडे एक 10 नेहमी एक 9-10 9-10 बैल ह्यांच्याकडे असतात.
तर आपल्या गरुडाने आतापर्यंत फायनल किती घेतलं तर किंवा गुलालात किती राहिलाय?
एक बिनजोड, एक 8-9 बिनजोड झाल्यात, म्हणजे अशा टॉपच्या ह्यांच्या संग झाल्यात. आदत असताना दुसऱ्या बरोबर बिनजोड केल्यात आम्ही, ज्याच्या बरोबर होईल त्याच्या बरोबर बिनजोड केली आम्ही. एक 8-9 बिनजोड झाल्यात आणि एक 7-8-10 वेळा गट काढलाय आणि सेमीला आतापर्यंत कडनच गाडी लागली. अगदी कालचं मैदान देखील आम्ही सेमीला कडनच पळालो, एकही फाटे आम्हाला कधी आत लागली नाही सेमीला. आणि सेमीला आम्ही मार खाल्लाय. फक्त एक वेणेगावचं मैदान तेवढं एक आम्ही राहिलो तेवढं.
म्हणजे आतापर्यंत एक आता वय काय आहे बैलाचं?
आता एक 2.5 वर्षाचं वय आहे त्याचं.
म्हणजे किती जाते काय असं?
आता दुसरा आहे बैल.
दुसरा बैल आहे. तर बैला म्हणजे आता तुमचा पैरा ज्यावेळेस असतोय हे असते त्यावेळेस ड्रायव्हर कोण असते?
फिक्स ड्रायव्हर हे आम्ही ज्यावेळेस पायरा करतो का नाही, आमच्याकडे ज्यावेळेस पायरा होतो त्यावेळेस हेच ड्रायव्हर गाड्या आणतात.
नाव सांगा की त्यांचं.
रावसाहेब कोळेकर.
नाही, तुम्ही सांगा नाव, काय अडचण नाही.
यांचं रावसाहेब कोळेकर, म्हणजे मामाचा मुलगाच आहे.
साधारणपणे किती दिवसापासून तुम्हाला ही नाद आहे असं?
आता किती 2 वर्ष झाले म्हणायचं. बैल आल्यापासून आपल्याला नादाच लागला. आपण म्हणजे एक मैदान चालू झालं आणि एक 2 महिन्यातच वासरू घेतलं आपण. एक दीड हा 2 महिन्याच्या आताच वासरू घेतलं आणि तिथनं चालूच आहे.
चालूच आहे.
हा, चालूच आहे.
तेव्हापासून बऱ्यापैकी हे झालं, पण कुठंतरी काय वाटतंय तुम्हाला आता अंधारात आहे काहीतरी हे विषय कुठंतरी कमी पडतोय का असं काय वाटतंय का तुम्हाला?
अंधारात आहे हे 100% आहे. कमी म्हणजे फक्त पायऱ्यातच आपण कमी पडतोय. ज्या दिवशी पायरा चांगला झाला त्या दिवशी बैल गुलालात राहिला.
बरोबर आहे, पण पैर भेटते का तसं आता काय सांगता याविषयी?
आपला ज्या पटीत बैल पळतो का नाही त्या पटीतला पायरा कधी मिळत नाही किंवा त्याच्यापेक्षा वरचढ पायरा कधी मिळत नाही. आपल्यापेक्षा आपल्याला खालचाच पायरा मिळतो. आणि मग आतापर्यंत आम्ही फक्त मार खाल्लाय आमच्या सोबत, म्हणजे सोबतच्याची बी जास्त चूक नसते कसं आहे, पण सोबतचा पळाला की गाडी राहते. मग आतापर्यंत घरी गुलाल न करता घरी येण्याला एकमेव कारण की त्या पट्टीचा बैल नाही मिळाला.
म्हणजे कुठंतरी पैर भेटत नाही.
हा, पैरा भेट.
त्या त्या गोष्टी होत्या त्या. कशामुळं म्हणजे पैर आता पळतोय पण चांगला, पण पैर का भेटत नाही, म्हणजे काय होतोय विषय नक्की?
पैर म्हणजे कसं, आता आपली ओळख जास्त नाही.
बरोबर आहे, पण बरेच नामांकित बैल आहेत आता, त्याच्या का पैर होत नाहीत?
म्हणजे आपण असं बोलणं हे झालं आपलं त्यांच्यासोबत की देतो म्हणतात, आणि ज्यावेळेस आपण फोन करायला आला ह्या मैदानाला होईल का नियोजन, तर झालंय नियोजन म्हणतात. मग अडचण काय, आपण जरी त्यांना म्हणलं बाबा काय गाडी भाडं हे देतो तुमचं काय असेल ते, तरी हो हो हो, पण होत नाही. त्यांचं वरच पैर होत, खाली काय ते म्हणजे आपल्याला बी अंदाज नाही की आपला बैल त्यांच्यासोबत 100% आपल्याला माहिती आहे आपला बैल त्यांच्या बैलाच्या तोडीस पळणार म्हणून, पण त्यांना खाली पळ वाटत नाही ना, आपला बैल उजेडात नाही. म्हणून आता आपलं सध्या नियोजन असंच आहे की आपल्या बैला बरोबर पळणारा बैल बघायचा आणि लागल ती टॉपची गाडी ज्यावेळेस मारल त्यावेळेस आपलं 100% नाव होणार.
नक्कीच दादा, पण कुठेतरी तुम्ही बघताय आता घरणिकेचा राजा हा पण कुठेतरी अंधारात होता, तो पण त्याचा पळ बघून आता तो उजेडात आलाय. काय बोलचाल याविषयी?
आता गर्णिकेचा राजा हा गरीब घरचाच बैल आहे, पण त्यांच्याकडं त्यांनी बरंच काय विकलं बैल नावात आणायसाठी, तसं आपल्याकडे विकायला काहीच नाही. नाहीतर तेवढं पण आपण केलं असतं, कारण आपल्या बैलावर आपला विश्वास आहे. आपण तेवढं पण काय शेरड मेंढर असते तरी विकलं असतं, भलं काय दुसरे काय असते तरी विकून पैसा उपलब्ध करून त्याला पळवलं असतं, पण आपल्याकडे विकायलाच काय नाही.
विकला असतं म्हणजे कशासाठी तुम्ही काय त्याला म्हणजे
ते आता समोर आता मैदान खेळायचं म्हणजे एवढं सोपं नाही ना, प्रत्येक मैदानाला झालं तरी 10-15 हजार रुपये खर्च होतो.
आणि जर एखादा नामांकित पायरा घ्यायचंच म्हणलं तर वायदी घेते ते कशा, काय बोलचाल याविषयी?
म्हणजे आता वायदीचा विषय म्हणजे असं स्पष्ट स्पष्ट वायदे सांगत नाहीत ते, पण नियोजन झालंय म्हणतात, एवढाच विषय होतो की बाबा आता एक 4-5 मैदान बैल पळणार आहे, मग परत आपण समजा 4-5 मैदान त्यांची होस्तोवर थांबलो आणि परत जरी समजा फोन केला तरी हाय झालंय नियोजन म्हणते ते, बैल आता जरा वरच्या पायऱ्यात पळतोय, असेच कारण असते.
म्हणजे टाळाटाळ होते.
टाळाटाळच असते, कोणच नाही असं की आपण गरीबाला जरी विचारायला गेलं का नाही, समजा आपल्यापेक्षा कमी पळणारा जरी असला एखादा, त्याला जरी म्हणलं का ना आपण पळूया, आपण फक्त खर्च जास्त होतो म्हणून आपण जरा तोंड काढतो की जरा जास्त खर्च होतो म्हणून आपण आपल्या सोबत पळू, कोणाला वायदी पण द्याय नको काय नको, आपलं पळू, गाडी राहायला आपली, ह्या विश्वासानं. पण गरिबांना बी वाटतं आपण जरा वरच्या ह्याच्यात पळू. आपण कोणाला विचारायला गेलं की त्याला जास्त मान येतो. ह्या क्षेत्रात कसं मान न ठेवता एक नाद म्हणून जर केला का नाही तर चांगला नाद आहे.
आणि तुम्ही तो नाद करताय. नक्कीच. मला सांगा आता तुम्ही इथं आपण बघतोय एवढा क्राऊड, आता मला कुठेतरी लेट झाल्यामुळं कुठेतरी कमी पोर आहे ती. तुमची किती जणांची टीम असते ज्यावेळेस तुम्ही मैदानाला एखाद्या जाता आणि एवढं चाहतं ह्या बैलाचं आहे गरुड, याचं एवढं चाहतं येतं, काय विषय?
गावात म्हणजे पहिला जुना नाद गावात भरपूर मोठा आणि गावात नामांकित बैल पहिली पळालेली ती, पण जशी शर्यत बंदी झाली तशी गावात काय परत कधी कोणी नाव केलं नाद केला नाही हा बैलगाड्यांचा. हे पहिलंच वासरू आपलं गावातलं की गावातनं रेडेगावचा गरुड म्हणून पहिल्यांदाच म्हणजे गाडी नोंद बी आम्हीच केली. त्याच्यामुळं पोरांना कासर धरायचं बैलांचं पोरांना माहित नव्हतं, पण हे गरुड जसा पळायला लागला तशी पोरं वाढत गेली, 30-40 पोरं कंटिन्यू ते बैल जायचं म्हणलं. आज बी एक जवळजवळ सकाळपासून एक 30-40 पोरं इथं वाटत म्हणजे बघत होते, तरी पण आता थांबून थांबून एवढे आहेत.
बरोबर आहे. या तेवढं प्रेम आहे त्या बैलाविषयी, तेवढं गरुडनं ही केलेलं आहे किंवा कुठंतरी हे आहे. मला सांगा गरुड ही नाव तुम्ही कसं काय ठेवलं, काय विषय?
विषय काय ना, आपलं असंच एक आमच्या बहिणीच्या घरी पण एक बैल होता अवताचा, त्याचं नाव गरुड होतं. मग आपलं असंच वासरू आणल्यानंतर नाव ठेवा म्हणल्यानंतर ठेवा म्हणले गरुड नाव, ठेवलं गरुड नाव त्याचं.
बरोबर आहे. आता ह्याचं नियोजन कसं असतंय सकाळपासूनच ह्याला खायला हे ते, आणि ह्या बैलाची शरीर रचना एक वेगळीच आहे, काय सांगता?
तर शरीर रचना कसं आहे, आपल्याला जास्त म्हणजे बैलातलं काय जास्त कळत नाही. शरीर रचना ही ड्रायव्हरच्या नजरेतनच काय असेल ते.
नाही म्हणजे दिसायला इतर बैल आता आपण बघतो दुसरे, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडासा फरक वाटतोय, म्हणजे वेगळेच आहे, एक रूप म्हणते ते का नाही ते वेगळं आहे.
नाही, बाकीच्या बैलांपेक्षा वेगळं रूप म्हणजे कसं लहानपणापासूनच ह्याला हाईट, पायाला मजबूतपणा, हे वशेंग आणि शिंगात ही लांबी रुंदीला लहानपणापासून असाच होता ते. फक्त जरा थोडी आपली सांभाळणीच कुठेतरी कमी पडत होते म्हणून जरा शरीर अजून नाही तर ह्याच्यापेक्षा अजून जास्त मोठा दिसला असता बैल.
आणि याचं नियोजन कसं असतंय?
नियोजन सगळं ड्रायव्हरच असतं नियोजन, त्यांनी सांगायचं उद्या बैल जाणार आहे आपला, की आपण मग सकाळचं त्याला धुणं हे करायचं, गुलाल हे करून ठेवायचं, बैल वाहन सांगून ठेवायचं आणि मग भरायचं. तिथे गेल्यानंतर मग काय असेल
तुम्हाला आदल्या दिवशी कळतं का म्हणजे?
आदल्या दिवशी किंवा 2 दिवस अगोदर हे ड्रायव्हर आपल्याला सांगतात, बाबा हे अशा अशा तारखेचं मैदान आहे, अशा मैदानाला आपल्याला पळायचं आहे.
किती दिवसात बाहेर काढता बैलाला?
बैलाला आता पहिलं कसं माहित आहे का, आपली परिस्थिती जरा नाजूकच असल्यामुळं का ना, पैशा वाचून आपण म्हणजे बैल आपला बरेच दिवस आज समजा मैदान खेळलं तर परत आपला बैल 15-15 दिवस पैशा वाचून बसून राहायचा.
पण आता सध्या आपण पैर होत्यात बऱ्यापैकी, तरी आपण एक 10 दिवसाचा गॅप देतो बैलाला. आज मैदान जरी केलं तरी एक 10 दिवसानंतर परत काढतो.
मला सांगा, काही जण असं असतात की <laughs> दिवसाआड मैदान असतात. आता बऱ्यापैकी मैदान व्हायला लागलेत, चांगले दिवस यायला लागले तर कुठंतरी रोज एक मैदान होतंय, दिवसाआड बैल बाहेर काढते ते. तुम्ही 10 दिवसाचा काय गॅप देता आणि काय होतं म्हणजे दिवसाआड बाहेर काढल्यानं आणि 10 दिवसाचा गॅप टाकल्यानं?
आता ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार, पण एक आपल्याला असं वाटतं की त्या दिवशी बैलाला सकाळपासून आपला बैल कधी मैदानात बसत नाही, एक सेकंद देखील मैदानात बसत नाही किंवा शांत उभा राहत नाही बैल. असताना जरा थोडासा टाकाळ बैल आहे, एक मिनिट बसत नाही किंवा शांत उभा राहत नाही, त्याच्यामुळे मग बैलाला दिवसभर त्रास होतो. मग त्याची एक रिकव्हरी म्हणून एक बैलाला एक 2-4 दिवस रिकव्हरी द्यावी लागते आणि एक पुढच्या मैदानासाठी एक 2-3 दिवस त्याला एक आराम भेटल्यानंतर पुढच्या मैदानाला बैल अजून जास्त ताकद लावून पळतो बैल.
आता ह्याला खायला काय काय असतं, काय काय देताय?
खायला ह्याला आता कपरी पेंड, उडदाची डाळ, बरडा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून एवढं त्याला एक रतीब त्याचा सकाळ संध्याकाळ आणि वाड आणि एक थोडी वाळली वैरण आहे, वाळली वैरण.
असं काय वेगळं खायला आहे का?
वेगळं काय काय नाही, हायच वैरण त्याला पोटभर मिळत नाही, एवढे हाय ते.
तरी सुद्धा तुमच्या कुठेतरी गरिबीची जाण ठेवून तुमचं बैल
ना, गरिबीची जाण ठेवली बैलानं. बैल जिद्द आहे, एक जिद्द असल्यामुळेच एक जाईल त्या मैदानात ती त्याची ताकद पणाला लावून ती पळतच असतो. नाटकी बैल नाही असा की बाबा नो आपल्याला काय असं तसं, अजिबात नाटक नसतं त्याचं काय.
आता पुढचं मैदानावर कुठल्या बाहेर काढणार आहे तुम्ही?
एक आता 28 ला उंबरड्याचं नियोजन चाललंय, उंबरडे आणि एक 4 तारखेला औंधचं मैदान यमाई देवी.
आता पायऱ्याचं नियोजन विचारू नये तरी सुद्धा मी विचारतो की पैरा कुणासोबत आता तुम्ही करणार?
नाही, पायरा अजून काय झाला नाही. आता उद्या आज किती 25 तारीख आहे, एक 2 दिवसानं मैदान आहे, तरी काय पायरा झाला नाही. पण त्यातल्या त्यात बघून पायरा झाला की पळायचं नियोजन आहे, नाही पायरा झाला तर काय बसूनच राहणार आहे.
तुमच्या आठवणीतलं एखादं असं मैदान सांगा की तिथून तुम्हाला त्या गरुडबद्दल एवढं प्रेम वाटलंय आणि अतिशय वाईट पण वाटलंय या गोष्टीचं.
वाईट म्हणजे मी अकॅडमीत होतो, एक 2-3 महिना होतो आणि एक 3 महिना बैला बांधूनच होता गोट्यात. 3 महिना म्हणजे बैलाला असं गोट्यातनं बाहेर देखील काढलं नव्हतं, तिथंच वैरण तिथंच पाणी सगळं. मी घरी नसल्यामुळं बघ ह्याचं काय नियोजनच काय केलं नाही, जरा सगळ्याच अडचणी होत्या. त्याच्यानंतर मी घरी आलो, माझं पेपर हे झालतं, ग्राउंड हे झालतं, बैलाला एक पवनी टाकली आणि एक 3-4 किलोमीटर बैल पळवला एका आठवड्याभरापूर्वी. आणि परत एक 2-3 दिवसाचा गॅप दिला आणि आम्ही पेडगावच्या मैदानाला गेलो.
गेलो तिथे एक भुया पहलवान म्हणून सातारचं एक आमच्याच मामाचा मुलगा आहे, त्यांच्या बसला मस्ताना बैल घालून नामांकित गाडी गटाला मारल्या. 2 गाड्या नामांकित होत्या. एक 2-3 छकडीनं गाडी ईशानं मारली ती गाडी गटाला. एक 3 महिन्याचा गॅप बसून बैल व्यायामात हे नव्हता तरी, आणि सेमीला कडनं गाडी लागल्या मात्र वाईट वाटलं. आणि आनंद लय झाला एवढा की बैल एवढा 3 महिना बसून असून एक 2-3 किलोमीटर चालवून आणि एका पवनीत बैलानं म्हणजे अंगताच करंट बैलाला भरपूर आहे की असं नाही की बाबा त्याला व्यायामच पाहिजे किंवा काय पाहिजे. आमच्या गावातल्या सगळ्या लोकांना माहित आहे बैलाला व्यायाम नाही, फेरा नाही, काय नाही. फेरा पडला तर मैदानातच, नाहीतर मग आता त्याला आम्ही व्यायाम चालू केला. बैलाला म्हणजे बैलाचा अभिमान वाटतो की बैल असं म्हणजे नाटक करत नाही की मी व्यायामात नाही किंवा मला पोहणी नाही किंवा काय नाही. काढल त्यावेळेस पळतोच बैल, मैदानात गेला का पळतोच बैल.
नक्कीच. इथं बरेच बैलाची चाहते आहेत, ती आपण त्यांना विचारूया की काय वाटतंय बैलाबद्दल.
मी रेडेगावचा एक नागरिक आहे. मला पहिल्यापासून शर्यतीचा नाद आहे. आमच्या गावात असा पहिल्यांदाच बैल झाला की गरुड, जे बाबा फेसबुकला युट्यूबला बऱ्यापैकी त्याचं नाव गावाचं पण आणि त्या मालकाचं पण नाव फेमस झालं. आणि त्या बैलाची शर्यत बघाय मला अजून वेळ काय म्हणजे टाइम भेटला नाही, पण मी एक मैदान त्याचं बघणार. माझ्या यानं काय बाबा मला मदत करा येईल अशी त्याला मदत मी करेन आणि आपल्या गावचं नाव चांगलं होतं ह्यात मी समाधान आहे.
नाव सांगा.
नमस्कार, मी दत्तात्रय शेंडगे. आम्ही शेजारीच राहायला आहे. लहानपणापासून बघतोय वासरू एक पळत असताना वेगळीच चमक आहे. पहिला फेरा बघितला त्यावेळेस कळालं की एक नंबर वासरू पळणार पुढे. पण घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळं जर आमच्या जोडीदाराची खायला कमी म्हणा किंवा फेर वेळेवर न पडणं, अकॅडमीला असल्यामुळं काय गोष्टी वेळ देता आला नाही, त्याच्यामुळे पाहिजे तसं घडलं नाही वासरू. पण तरी म्हणायचं म्हणलं तर आज बघायला गेलं तर मैदानात गेल्यावर नाराज होत नाहीत पोरं. गट 100% पास होतोच. बिनजोड पण चांगल्या पद्धतीनं म्हणजे फरकाने मारलेले आहेत. आणि ह्या बैलामुळं आज गावात बऱ्याच तरुण वर्गाने पण ह्यांचा आदर्श घेऊन एक 5-6 मुलं अशी आहेत की बैलांचा त्यांना चांगला नाद लागलाय. आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये गावाचं नाव ह्या बैलांमुळे चांगल्या पद्धतीने वरती येईल असं मला वाटतंय.
सगळ्यात पहिल्यांदा कुठं फेरा टाकला होता बैलाचा?
फेरा आमच्या गावाच्या शेजारीच्या गिरवी म्हणून गाव आहे, तिथंच एक मैदानामध्ये गावातल्या एक ठराविक 5-6 लोकांनी एक मैदान बनवलं होतं. तर तिथं आम्ही माझं एक वासरू वैयक्तिक आणि ह्यांचं घेऊन गेलो होतो. पहिल्यांदा बघितलं तर कोण बैल पण दिनायला म्हणजे फेऱ्याला जोत यायला लय बारका वासरू आहे नको म्हणायची, वायदी मागायची. मग 1500 देऊन आम्ही फेरा टाकला पहिला. फेऱ्यात एवढं चांगलं समाधान झालं की मन बसलं वासराव आणि तिथनं पुढे एक चांगली काळजी घेतली वासराची.
मी रावसाहेब कोळेकर, गाव रेडे.
हा, तुम्ही काय म्हणजे ड्रायव्हर असताय गाडीला?
हा, ड्रायव्हर.
काय सांगचाल गरुड बद्दल?
गरुड काय चांगला बैल आहे, पळतो पण चांगला.
कुठल्या खांदी काय कसं आहे?
दुई खांदी आतनं पळतो.
तुमचा एक अनुभव काय आतापर्यंत बैलाचा?
आतापर्यंत अनुभव असा आहे, लय बैल पळावली, पण ह्या बैलासारखी गती नाही कुठल्या बैलाला. बैल आतनं लागला गाडीवर का गाड्या मारणारच बैल.
असं एखादं तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा की तिथनं ह्या बैलानं बऱ्यापैकी पळ ही केला.
वडोद गुरसाळ्याचं मैदान होतं, त्या मैदानावर गेलो होतो आम्ही. तर मोठ्या गाड्या लागल्या होत्या, म्हणजे bakasur हे असे म्हणजे चंदर बिंदर सिरसोडीचं अशा गाड्या लागल्या होत्या मोठ्या, आणि त्यात आमची गाडी लागली होती. बैल पुरला नाही म्हणून गाडीनं मार खाल्ला, पण गाडी ओढत होता, म्हणजे असं पळत होता बैल.
काय तिथूनच काय सांगचाल की तिथूनच बैला
म्हणजे तिथून आम्हाला म्हणजे कळलं म्हणजे बैल आपला किती पळतोय काय कसं.
माझं नाव दादा कृष्णा शेंडगे. मी इथं रेडेगाव ह्या गावात राहत असताना बरेच दिवस पहिले बी जित्राबा असायची, पण ती पहिल्या काळात गेली, त्यामुळं आता अलीकडे काय नव्हतं. पर पोराला नाद लागल्यापासून पोरानं आणला बैल खोंड, आणि तिथनं सांभाळणे माझ्याकडेच आहे, मी सांभाळतो त्याला. खाणं पिणं आपलं संध्याकाळचं वैरण आणलेली टाकणं, पर खाली रतीब माझ्याकडे असतो नेहमी, संध्याकाळ सकाळ मी चारणार रतीब. गोडी लागल्यापासून मी चांगला सांभाळायला लागलो.
तुम्हाला नाद होता का आधी ह्याच्या आधी?
आधी नाद आपला आवताचा बैलाचा नाद होता. आवताची बैल पहिली मी हाणली ती, अपंग झाल्यापासून सगळं सुटलं होतं. मी ह्याच्यातच अपंग झालो, 45च्या ह्याच्यातनं अपंग झालो.
मग आता काय सांगचाल गरुडाबद्दल? तुमचं नाव थोडस कुठंतरी हे करतो या
गरुड म्हणजे चांगला मला सांगितल्यावर मी बघितले, एकदा गेलतो, बघितल्यावर मग पोराला म्हणलं की बैल चांगला पाळणार आहे, खोंड चांगला पाळणार आहे, आपण सांभाळूच. मग अशा मापात आम्ही ठेवून सांभाळायला लागलो.
तुम्ही जाता का आता मैदानावर?
नाही, अजून जात नाही. नादाच तो पहिलं जात होतो, पण आता नाही. अपंगमुळं लय गर्दी असते, माणसाचे हे होतं, अडचणी पडते त्या माणसाची, इकडे तिकडे पळायच्या गाडीमुळं, त्यामुळं जात नाही.
काय वाटतं आता तुमचं नाव नेल का मोठ्या नामांकित बैलापर्यंत?
मोठ्या बैला की जसा बैल जर लागला का नाही तसा ते बैल चालणार आहे आणि नाव गाजवणार आहे.
म्हणजे खात्री पटली.
आता काय रतीब काय तुम्ही देता तुमच्याकडे?
रतीब काय आहे, उडदाची डाळ एक वंजळभर आहे, पेंड एक दीड एक वंजळ आणि गव्हाचं पीठ एक वंजळ आणि बारडा एक वंजळ, असं 2-4 वंजळी रतीब आहे त्याला.
तुमच्या पायान तुम्ही अपंग असून सुद्धा तुम्ही एवढी धडपड करता, कुठेतरी हे करता. नक्कीच तुमचं नाव कुठेतरी गरुड अजून वरती नेल. तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीस आणि धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एक छोटीशी मुलाखत दिली.
होय.
चला.
इथं असतोय बांधायला.
ते एक दोन माणसं जर सोडले का नाही, एक अभिजित शेंडगे म्हणून आणि हे आमचं ड्रायव्हर रावसाहेब कोळेकर, मग बाकीच्यांनी कोणी मग त्याला पुढे धरायचं नाही. त्या दोघांनी मी जरी गेलो तरी ते मग असेच डरकी टाकणार ते. त्या दोघांनीच तेवढं त्याला धरायचा. काय असेल ते. आता ते बाहेर गेलाय गडे, नाही तर बघायला मिळाला असता. त्याच्यामुळेच म्हणजे नियोजनाला हे सगळ्या जाणं येणं, बाहेर काढणं, धुणं, हे सगळं ते ते असल्याशिवाय त्याला मी म्हणजे मला एकट्याला जमतच नाही. ते आल्याशिवाय त्याला दावणीतनं बाहेर काढणं देखील शक्य होत नाही.
पोहणे टाकता का?
पोहणी टाकतोय. आहेत भरपूर पोर आहेत, ते सगळ्या पोरांचं म्हणजे सहकार्य भरपूर असतं. इथंच आम्ही समोरच आपलं राहणं हे सगळं गोट्यातच एक खोली काढली आपलं तिथंच. परिस्थितीनुसार राहावं लागतंय, पण आता हे नाद लागला त्याच्यामुळे काय बोलता बी येत नाही जास्त.
नक्कीच. आणि जवळच्या जवळ गरुडाची पण काळजी तुम्ही तशा प्रकारे घेताय.
हो, उठलं की पहिल्यांदा तेच दिसतो, झोपेतनं उठलं की गरुडच दिसतो पहिल्यांदा.
हा, हा. आणि तुम्हाला सवय पण लागून गेली आता.
सवय लागून गेली, करमत नाही.
हा, हा.
बऱ्याच वेळा म्हणजे असं सांगायचे बरेच जण लोक की नाद गरीबाचा नाही, पैसे करून टाका, आलं 4 रुपये. पण ते
आता काय मागणी बिगणी आली का?
हा, मागितलं बऱ्याच वेळा ही मागणी झाली.
हा हा
मस्त त्यावेळेस देव वाटत होता, पण नाही दिला. म्हणजे असं बैल नसला दावण्याला तरी उगाच वाटायचं.
हा
म्हणजे दिवसभर, एक दिवस मी फक्त मैदानाला नव्हतो, घरीच होतो. आणि बैल मैदानाला गेलता तर दिवसभर इथं करमत नव्हतं. आणि ते मग विकायचं डोक्यात आलं की मग ते विचार म्हणजे वेगळा वाटत होता. त्याच्यामुळे नाही कधी तसं काय डोक्यात आणलं.
तसं मागणी कितीपर्यंत आली आता?
ज्यावेळेस पहिलाच फेरा टाकला आम्ही, पहिला फेरा टाकूनच आम्ही पेडगावचं मैदानाचं पहिलं मैदान पेडगावला जे झालं आदतचं, ते मैदान खेळून आणि त्या मैदानात आम्ही कडन गट काढला शावासराने.
कडनं गट काढला. मग त्याच वेळेस वासरू आम्हाला तिथंच म्हणजे असं किंमत तोंडानं आम्हाला 1.5 लाखाला मागत होते वासरू. पण नाही दिलं त्या टायमिंगला, कारण नवीन नाद लागला होता ना, देऊच वाटत नव्हतं वासरू. त्यावेळेस पहिल्या फेऱ्यालाच आम्हाला तेवढ्याला मागितलं होतं. त्याच्यानंतर परत वाढवत वाढवत गेली मस्त, जसं मैदान खेळली असं. परत ते आमच्या भागात तर सगळ्यांना माहीत झालंय की देत नाहीत म्हणून. आणि आमच्या भागात परत नाही मागितला कोणी, ते विषयच म्हणजे डिलीटच झाला द्यायचा विषय.
म्हणजे एक प्रेम आणि आपुलकी झाली.
हा, प्रेम आणि आपुलकीमुळं आपल्या डोक्यातच कधी विषय नाही आला विकायचा त्याला.